नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. या जयंतीनिमित्त गेल्या काही वर्षापासून पुण्यातील फुलेवाड्या येथे सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त एक उत्सवही साजरा केला जातो आणि त्या उत्सवाचं आजपासून प्रारंभ होत आहे. सावित्रीबाई फुलेंना आपले अण्णा या यूट्यूब चॅनलतर्फे विनम्र अभिवादन असो. 9 डिसेंबरला मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाल्यानंतर पुढेही मग यामुळं सर्वत्र जसं काही भीतीचं सावट निर्माण झालं होतं. आणि इकडं तुळजापूर तालुक्यातील जवळगा मेसाई येथील सरपंच नामदेव निकम यांनी याचा फायदा घेण्याचा प्रयत्न केल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. नामदेव निकम यांच्या गाडीवर 26 डिसेंबर रोजी रात्री उशिरा हल्ला झाला. त्यांच्या गाडीवर अंडी फेकली आणि पेट्रोलचे फुगे टाकले अशी तक्रार नामदेव निकम यांनी केली होती. आणि या त्यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा लवकरात लवकर पोलिसांनी तपास करावा यासाठीचं एक सोंग पण त्यांनी केलं आणि गावातल्या पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं होतं. मात्र पोलिसांच्या प्राथमिक तपासात नामदेव निकम यांच्या गाडीवर कोणी हल्ला केला नव्हता किंवा त्यांना जीवे मारण्याचाही प्रयत्न केला नव्हता. तर नामदेव निकम महाशयांना बंदुकीचा परवाना हवा होता आणि त्यासाठी त्यांनी हा बनाव रचला होता असं जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी काल पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केलं आहे. त्यामुळं एवढ्या <clears throat> गावाचे आपण प्रथम नागरिक आहोत हे तरी ध्यानात घेऊन आपण काय करतो आणि काय नाही हे नामदेव निकम यांना कळालं नसेल का? का उगाच काहीतरी <clears throat> stunt निर्माण करायचा आणि प्रसिद्धीच्या झोतात यायचं यासाठी तर त्यांनी हे केलं नव्हतं की काय, केलं असेल की काय असंच वाटतंय. असो, इकडं 1 जानेवारीला पहाटे केज येथील कळंब चौकातून आपलं अपहरण करून गाडीत मारहाण केली, जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि पाटोद्यानजीक एका खोलीत डांबून ठेवून पायाला कुलूप लावलं. अशा <clears throat> चंदन सावरगाव मूळ कळंब आंब्याचे रहिवासी असलेले आणि सध्या केजमध्ये स्थायिक झालेले ज्ञानेश्वर इंगळे यांनी परवा केला होता. त्यांनी आपल्याला आपल्या ओळखीच्याच लोक इस्मानं मारहाण हा सर्व प्रकार केला होता असं म्हटलं होतं. आणि त्यांनी मग मी कशी तरी सुटका केली आणि बीड जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय गाठून तेथे तक्रार दिल्याचं त्यांनी म्हटलं होतं. त्यानंतर ज्ञानेश्वर इंगळे यांची तक्रार पाटोदा पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात आली आणि त्याचवेळी केज तालुक्यातील कोरेगाव येथील सरपंच दत्ता तांदळे यांनी पण आपल्या तक्रार नोंदवली आहे. ह्या दोघांच्या परस्परिक विरोधी तक्रारी दाखल झाल्या आहेत. या ह्याच्यातूनही अपहरण वगैरे काही नाही, तर त्यांच्या दोघांच्या आर्थिक व्यवहारातून हे सर्व घडल्याचं पुढं येत आहे. मग ज्ञानेश्वर इंगळे यांनी एवढा बनाव करायची काय गरज? दत्ता तांदळेंनी पण जर काही त्यांचा आर्थिक व्यवहार असेल तर तो समोपचारानं मिटवून किंवा अगदी न्यायालयात धाव घेऊन तो का सोडवला नाही, हे प्रश्न इथे निर्माण होतात. म्हणजे हेही प्रकरण तसंच बनवाबनवीचंच आहे असंच वाटतंय. <clears throat> एखाद्या घटनेच्या बद्दल सर्वत्र चर्चा आणि हे चालू असताना त्यावर आपली पोळी भाजून घेण्याचा ज्ञानेश्वर इंगळे, दत्ता तांदळे आणि नामदेव निकम यांचा प्रयत्न होता हेच दिसतंय. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.